महिला अन्याय अत्याचाराच्या घटना सातत्याने घडत असतात. महिलेवर अन्याय होत असेल तर तिने काय करायला पाहिजे? पोलिसांव्यतिरिक्त आणखी कुठे दाद मागता येते? याविषयी सखोल माहिती जाणून घ्या विशाखा समितीच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रियांका संगारे यांच्याकडून.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रियंका संगारे, विशाखाच्या कमिटीवरती ॲज अ लीगल ॲडवायझर म्हणून सुद्धा मी काम पाहते. आता जी फलटणची घटना आहे ही खरोखरच खूप दुर्दैवी घटना आहे आणि अशा पद्धतीने कोणत्याही महिलेने पाऊल उचललं नाही पाहिजे आणि हेच माझं सर्वप्रथम महिलांना सांगणं आहे. आणि जर तुमच्यावर कोणत्याही महिलेवर जर अन्याय होत असेल तर तिने खूप इझिली पोलीस स्टेशनमध्ये तिने लेखी तक्रार केली पाहिजे, त्याची रिसिव्ह कॉपी घेतली पाहिजे. तिथे जर तिची लेखी तक्रार घेत नसेल तर ती ईमेलद्वारे सुद्धा तक्रार करू शकते, डीसीपींकडे जाऊ शकते किंवा त्यांना ईमेल करू शकते, सीपींना सुद्धा ईमेल करू शकते. ह्या इतक्या सहज इझिली गोष्टी अवेल आहेत. आणि महिलांवर जर काही अत्याचार होत असेल तर त्याच्यावरती जर लेखी तक्रार असेल, जर तुमचं ओरली कोण ऐकत नसेल तर त्याच्यावरती लवकरात लवकर किंवा सिस्टम त्याच्यावरती कारवाई करतेच. परंतु जर तेथेही त्रास होत असेल तर त्याच्या पुढे आहे की आमच्यासारख्या ज्या वकील महिला आहेत त्यांच्यापर्यंत एखादी महिला पोहोचू शकते. खूप इझी आहे माझ्यासारख्या वकिलांपर्यंतही पोहोचणं. किंवा जर कोणीच ऐकत नसेल तर तुम्ही अगदी सुप्रीम कोर्टाच्या जजला सुद्धा, चीफ जस्टिसला सुद्धा ईमेल करू शकता, असं आहे. तर ही एवढ्या बेसिक गोष्टी आहेत आणि त्या प्रत्येक महिलेला माहिती असणं गरजेचं आहे. पण एवढंही तुम्हाला जर करायचं नसेल तर जी विशाखा कमिटी आहे ती विशाखा म्हणजे की ज्या महिलांना, ज्या वर्किंग महिला असतात त्यांना कामाच्या ठिकाणी जेव्हा त्रास होतो तर ती विशाखा कमिटी प्रत्येक ऑफिससाठी, तो गव्हर्नमेंट ऑफिस असेल किंवा प्रायव्हेट ऑफिस असेल त्याच्यामध्ये विशाखा कमिटी असते. तर त्या कमिटीकडे सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकता, तिथूनही प्रोसिजर सुरू होईल. हे इतकं इझी सिस्टममध्ये आहे, याची सगळ्यांनी काय बोलतात उपयोग करून घेतला पाहिजे आणि मग त्या पद्धतीने आपलं जो न्याय मिळवण्याचा प्रयत्न असेल तो करत राहिला पाहिजे. परंतु जर आपला असा जीव जर तुम्ही गमवत असाल, एवढं शिक्षण घेता, एवढं तुम्ही इंटलेक्च्युअल असता आणि असं टोकाचं पाऊल घेता तर हे खरोखर खूप दुर्दैवी आहे. प्रत्येक महिलेला तुमच्या मार्फत मला हेच सांगायचं आहे, न्याय मिळवणं इतकं इझी नाही, पण थोडंसं जरा गोष्टी समजून जर घेतल्या, मी काय काय करू शकते, तर ह्या इतक्या सहजरित्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे आणि हिंमत धरून आपली लढाई ती लढली पाहिजे, असं गिव्हअप नाही केलं पाहिजे. एवढंच मला सगळ्या महिलांना सांगायचं आहे. आता याच्यामध्ये बघा, ॲज अ ॲडव्होकेट जर तुम्ही मला विचारत असाल तर कोणताही तपास किंवा कोणत्याही केसला हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तशाच पद्धतीची सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. ज्युडिशरीची असेल, ऍडमिनिस्ट्रेशनची असेल, सगळ्यांची ती तशीच असली पाहिजे. आता याच्यामध्ये जर काही प्रश्न बरेच जण उपस्थित करत आहेत की काही गोष्टींमध्ये पंचनामे केलेले नाही आहेत, काही गोष्टी तिच्या नंतरच्या सुद्धा म्हणजे आफ्टर डेथ सुद्धा तिच्या हे लाईक झालेल्या आहेत, तिचे स्टेटस वगैरे. जर हे सगळं असेल तर तो तपास जो आहे हा म्हणजे जो योग्यरित्याने ज्या पद्धतीने झाला पाहिजे, न्यूट्रल राहून तसा तपास झाला पाहिजे आणि त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच मला सांगावंसं वाटतं.